महापालिका मुलांची मराठी शाळा क्रमांक 27 मध्ये निपुण भारत अंतर्गत चावडी वाचनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला.
महानगरपालिका मुलांची मराठी शाळा क्रमांक 27चा निपुण भारत अंतर्गत चावडी वाचनाचा कार्यक्रम जय मल्हार चौक, अण्णाभाऊ साठे समाज मंदिर इथं मोठ्या उत्साहात घेण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा रोहिणी डोलारे यांच्या हस्ते करण्यात आली. परिपाठापासून चावडी वाचनाच्या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी गुणवत्तापूर्ण मराठी वाचन कृतीसह कविता गायन केलं. त्याचबरोबर इंग्रजी विषयातील संभाषण सादर केलं. गणित विषयातील विविध क्लुप्त्या वापरून गुणाकार करणं, पाच अंकी भागाकाराची उदाहरणं सोडवली. यावेळी पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मुख्याध्यापक अर्चना नवले यांनी पालकांना शाळेतील विविध उपक्रम, सुविधांची माहिती देऊन शाळेत आपल्या पाल्यांचा प्रवेश घेण्याचं आवाहन केलं. या कार्यक्रमासाठी मुख्याध्यापिका अर्चना नवले, बाळासाहेब जगताप, शुभांगी चौगुले, शीतल पवार, सुनीता सिदवाडकर, शहनाज मोमीन, सुंदर जाधव, मंदाकिनी जाधव आदींनी परिश्रम घेतले.
प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का अन तसेच का? कुत्र्याची शेपूट वाकडी का? पेंग्विनची मान तोकडी का? क्रिकेटची बॅट लाकडी का? सापाची चाल वाकडी का? प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का आणि तसेच का? प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का आणि तसेच का?